आज सोमवार आठ जानेवारी दोन हजार चोवीस, प्रभूच्या बाप्तिस्माचा सण. मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. योहान बाप्तिस्ता घोषणा करून म्हणत असे, माझ्यापेक्षा समर्थ असा कोणी एक माझ्या मागून येत आहे, त्याच्या पायताणाचा बंद लावून सोडण्याची देखील माझी पात्रता नाही. मी तुमचा बाप्तिस्मा पाण्याने केला आहे, तो तर तुमचा बाप्तिस्मा पवित्र आत्म्याने करणार आहे. त्या दिवसात असे झाले की येशू गालिलातील नाझरेतून आला आणि योहानाच्या हातून यार्दनेत त्याचा बाप्तिस्मा झाला. लागलीच पाण्यातून वर येताना आकाश दुभंगले आहे व आत्मा कबुतरासारखा आपणावर उतरत आहे असे त्याला दिसले. तेव्हा आकाशातून वाणी ऐकू आली, तू माझा पुत्र, मला परमप्रिय आहेस, तुझ्याविषयी मी संतुष्ट आहे. चिंतन. आज आपण प्रभू येशू ख्रिस्ताचा बाप्तिस्मा हा सण साजरा करीत आहोत. संत योहान बाप्तिस्ताने पापांच्या क्षमेसाठी बाप्तिस्मा दिला. मग जो जीवनाचा दाता, जगाचे पाप नष्ट करणारा देवाचा कोकरू, याने योहानाद्वारे बाप्तिस्मा का स्वीकारला? प्रभू येशूने बाप्तिस्मा स्वीकारला कारण त्याने स्वतःला आपल्यामधीलच गणले. प्रभू येशूने स्वतःला पापी मानवजातीबरोबर एकरूप केले. त्याने आपली पापे स्वतःवर घेतली आणि आपणास पापांच्या गर्तेतून सोडवण्यासाठी क्रुसावरील मृत्यूचा स्वीकार केला. प्रभू येशूच्या बाप्तिस्मा तो स्वतःला प्रचंड दुःखरूपी सागरमध्ये बुडवणार होता त्याचे प्रतीक होते. प्रभू येशूने बाप्तिस्मा स्वीकारून आपल्यासाठी बाप्तिस्माच्या पाणी पवित्र केले व आपल्यासाठी बाप्तिस्मा साक्रामेंताची स्थापना केली. प्रभू येशूने दुरावलेल्या लोकांना दत्तक म्हणून परमेश्वराची लेकरे बनवले. आदाम आणि एवेच्या पापामुळे बंद झालेल्या स्वर्गाचा दरवाजा प्रभू येशूच्या बाप्तिस्मावेळी पुन्हा उघडला गेला आणि आपणास पवित्र त्रैक्याचे दर्शन घडले. प्रभू येशूचा बाप्तिस्मा आपणास परमेश्वराच्या गहन रहस्याची आठवण करून देतो आणि त्या रहस्यामध्ये म्हणजे खुद्द पवित्र त्रैक्याच्या जीवनामध्ये प्रवेश करण्यास विशेष कृपा देतो. प्रभूचा बाप्तिस्मा हे परमेश्वराने आपल्यासाठी उघडलेले त्याचा विपुल कृपेचे द्वार आहे. आपला बाप्तिस्मा ही परमेश्वराची आपल्यावर झालेली विपुल कृपा आहे. या कृपेमध्ये टिकून राहण्याचा आपण प्रयत्न करूया.